कौतुक करावं लागेल.
हा ये मरे या बोकडी
दोन चेंडू विनयचे दोन्ही चेंडूवरती सीमा पार सहा धावांचे फटके बॅटिंग त्याच्या बॅटमधून निघाली आहे.
परत या करतोय मग आता.
केलंय.
तिसरा लगातार षटकार येईल का विनयच्या बॅटमधून? अजूनही अकरा धावांची गरज या मॅच मध्ये लागली आहे. पाच चेंडू अकरा धावांची गरज.
हे अल्पा पुढे.
विनयने एकच आजचा दिवस त्याचा आहे की असं वाटते, कारण खूप चांगली बॅटिंग केली आहे. संपूर्ण स्पर्धेचा विचार करायला गेला, आज पुण्यावरून ही स्पर्धा खेळण्यासाठी सावंतवाडी नगरीमध्ये आला आणि त्यानंतर या आरोस गावामध्ये येऊन खूप चांगला खेळ आतापर्यंत केलाय. चढवले चेंडू, दर्जेदार क्षेत्ररक्षण, मात्र क्षेत्ररक्षण. चार चेंडू दहा धावांची गरज.
तसं नाही, तो काय हलणार नाही बरं, तुला तो हलणार नाही.
खूप मजा येणार आहे मॅच मध्ये. चार चेंडू दहा धावांची गरज.
अरे पण ही शेवटी झाली ना रे.
विनयची बॅटिंग आवडली असेल तर नाही, हे सांगून देतोय विनय, कारण त्याला आतापर्यंत कोणी दिली नव्हती, परंतु सात मला नकोय हे सांगून दिलंय विनयने.
ठीक आहे, क्लोज.
काय बॅटिंग केली आहे, खूप चांगली बॅटिंग. आणि या बॅटिंगसाठी मातो गावामधून सारे क्रीडा रसिक आले, क्रीडा वेडे आले आणि त्यांनी तब्बल दोनशे रुपये विनयच्या या बॅटिंगसाठी दिले.
तीन चेंडू चार धावांची गरज आहे मॅच मध्ये.
बघ रे, इला हा.
आता इलाज केला रे.
काय कशामुळे होता हो म्हणजे? हा, तर काल तर स्मूथ चालले, आठ तास चालले, लॅग होईत असले, आता रफरिंग होईत परत.
आता डायरेक्ट कटच जाता.
डायरेक्टच कट जाता. हा.
काल तरी
तो टाप बडा धमाका समोर पाहिला गेला तर बॉक्स क्रिकेटचे अनेक सारे स्टार कास्ट दाखल आहे. त्यामध्ये गौरवचं नाव घेतलं जाईल, यश नाईकचं नाव घेतलं जाईल, गोविंदाचं नाव घेतलं जाईल. परंतु आज मात्र मी माझ्या नावाची चर्चा करूनच जाईल. सांगून दिलं मी नाही आतापर्यंत खूप चांगली बॅटिंग केली आहे, परंतु फिनिशिंग टच द्यावा लागेल. अंत भला तो सब भला. बॅटचा फटका निघालाय, एक धावा ऍड केली जाते. दोन चेंडू तीन धावांची गरज. कंपल्सरी चेस हा स्पर्धेचा नियम. झालाय. एका धावेसाठी एक चेंडू दोन धावांची गरज. आता मात्र खूप मजा येणार या मॅच मध्ये. कशी मॅच हवी होती ना तसा सामना बनलाय. एक चेंडू दोन धावांची गरज. लाईन मध्ये मागे खूप गरज असेल या चेंडू मागे. लढला आपल्या स्पर्धेला गालबोट लागता नाही. एक चेंडू दोन धावांची गरज. काय होईल या मॅच मध्ये?
आमच्यात ना अटकणार ना आमच्या.
ह्याच्यावर मोबाईल अटकणार ना.
आता ह्या जायना ना, आता फक्त काय आता तिथं डायरेक्ट ऑफलाईन जाता.
नऊ षटकाच्या
हा.
कळला?
एक धावा, एक धावा.
स्लॅब बीप काय जायना ना, कनेक्ट सगळे उडयले काढून.
या मॅच मध्ये त्याच्या बॅट मधून तब्बल सत्तावीस धावा निघाले आणि या मॅचचा मॅन ऑफ the match कोण असेल?
ते कमी झाले.
स्क्रीनवरती
परत कनेक्ट करूची लागते, परत
कमी वेळात कारण अनेक सारे खेळाडू तयार झालेत आणि हीच आम्हाला होत आणि त्याचमुळे तसंच योगेश यांच्याकडून शंभर रुपये टोटल एक हजार रुपयाचं कॅश प्राईज.
लिमिट तीन चार लिमिट आणि दोन तीन डिलीट केले ते.
आडा मरे.
सहा चेंडू सतरा धावांची गरज असताना या मॅच मध्ये शेवटच्या ओव्हरपर्यंत तीन षटकार त्याच्या बॅटमधून निघाले. खूप चांगली बॅटिंग.
इतके मोबाईल पुढे असताना मोबाईल आहे आमच्याकडे.
तसंच पुन्हा बीजे यांच्याकडून अजून पाचशे रुपयाचं कॅश प्राईज, हे तब्बल पंधराशे रुपयाचं कॅश प्राईज.
ही आता मी दिसांक ना भितर.
सतीश यांच्या शुभ हस्ते खास मुंबईवरून दाखल झाले बेंगळुरूहून ही स्पर्धा बघण्यासाठी त्यांच्या शुभ हस्ते तब्बल पंधराशे रुपयाचं कॅश प्राईज आणि या मॅचचा मॅन ऑफ the match साठी ते आपण चषक ठेवलंय ते देखील भेटलंय.
अर्धे दिसांक ते बच्ची.
एकदा जाता जाता एकदा जोरदार टाळ्या मारूया. सामना असलेला त्या स्पर्धेच्या आयोजनासाठी देखील टाळ्या झाल्याच पाहिजे.
दोन लाख.
दर्जेदार खेळ झाला. नेक्स्ट मॅच आपण बघूया, परंतु या मॅच तेवढं कमी असेल. तब्बल सत्तावीस धावा त्याच्या बॅटमधून निघाला. वन मॅन शो या मॅच मध्ये घेऊन गेला. फक्त एकच षटकार आला, तो देखील रजतच्या बॅट मधून आला. बाकीची अवांतर धावा ते त्यानंतर तुम्हाला फक्त क्लास क्लास आणि क्लास पाहायला भेटलाय.
कोणता मॅच चालू आहे?
बॉलर कोण आहे?
बॉलर नाही रे, बॉलर
गोलंदाज जरा आपलं नाव सांगा.
राज.
मिस्टर राज. गोलंदाज स्ट्राईकवर तुम्हाला राज नामक गोलंदाज पाहायला भेटेल. आणि राजला मला वाटतं या मॅच मध्ये राज करून द्यावं लागेल. खूप चांगले सामने झाले आजच्या दिवसामध्ये. फ्लायटेड बॉल, फ्लायटेड बॉल वरती एकदा वाईट केली जाते. धावसंख्या गोष्टी दहा धावा धावफलकावरती. चुकी करायची नाहीये, ती चुकी आतापर्यंत नाही. खूप क्षेत्ररक्षण पाहायला भेटते. पहिल्यांदा वाटलं चेंडू मिरचेल झाला की काय, परंतु अंतिम शैली मला वाटतं स्वतः क्षेत्ररक्षण केलंय. संबवता षटकारासाठी जाणारा चेंडू एका धावेसाठी जातोय, तर जिंदा क्षेत्ररक्षण पाहायला भेटते. बॅकफूटचा पंच निघालाय, पंच मागे एकच धाव आहे जाईल, एका धावने तीन धावसंख्येमध्ये स्कोर काढला. आतापर्यंत बारा धावा धावफलकावरती. या ओव्हरचा विचार करायला गेला तर आतापर्यंत फक्त तीनच धावा खर्च केले. अजूनही दोन चेंडूचा खेळ बाकी आहे. बॅकफूटचा पंच आलाय, झालाय, तो पण देखील केली आहे. निर्धाव चेंडूची गणना केली जाते. तीन चेंडू, फ्लायटेड बॉल, पंचांचा नऊचा इशारा आलाय. नऊ प्लस तीन, येस, म्हणजे टोटल तीन धावा ऍड केल्या जातील. तीनची धावसंख्या बसते पंधरा धावा. चूक करायची नव्हती राजला, राजने चूक केली. अंतिम चेंडू होता, फुलटॉस फेकला, पॅकेट देऊन फेकला, त्यावर पंचांचा इशारा आहे. एक धाव तुम्हाला केला जातोय.
खातले हा.
ते काण करतो जेवतोय किती व्हायच्या बहिणीला गाडी ह्या
बारा चेंडूच्या समाप्तीनंतर टीम धावसंख्या पोहोचते सोळा धावा. अंतिम सहा चेंडूचा खेळ बाकी असेल. इनिंग समाप्त करायला सहा चेंडू.
त्याला फालतू करू नको. मगाशी दोन मॅचेस ह्या सुटले.
गोलंदाज स्ट्राईक वरती तुम्हाला पाहायला भेटेल.
गाण करतो
काही
काशी गोलंदाज स्ट्राईक वरती स्ट्राईक एंडला मिस्टर गुटल्या.
ना.
ना.
फटका चांगला आहे.
सांग बाबा हे
एकच धाव बाहेर केली जाते
लाईव्ह
आवाज
गुटल्याच्या माध्यमातून. टीम धावसंख्या पोहोचते सतरा धावा.
बरोबर ते बाबा.
काशी नामक गोलंदाज गोलंदाजी टॅक वरती टॅकचा फटका निघतोय गुट्याच्या बॅट मधून.
थंय राव, थंय राव, थंय कोपऱ्याक राव.
असं असं ना बोल.
अठरा धावा धावफलकावरती.
बोला.
अंतिम चार चेंडूचा खेळ बाकी आहे. पंचांचा इशारा वाईटचा निघालाय. एकदा वाईट केली जाते. एकोणवीस धावा झाले धावफलकावरती. चांगला फटका त्यावेळी सीमा पार. सात धावासाठी फटका. पुढचा पंच निघालाय. वीस धावा धावफलकावरती.
ब्रेक बाबा ते.
मध्ये अजून एक चांगला फटका करतो. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण तुम्हाला पाहायला भेटते. राजच्या माध्यमातून चौदा षटकाराला वाचवलं जातंय. सव्वीस धावा झाले धावफलकावरती. अजूनही दोन चेंडूचा खेळ बाकी आहे. चढवले चेंडू. चांगलं क्षेत्ररक्षण. शॉर्ट मिड विकेट कडे क्षेत्ररक्षक तैनात आहे. चांगलं क्षेत्ररक्षण आतापर्यंत केलं त्या क्षेत्ररक्षकाने. अंतिम एका चेंडूचा खेळ बाकी आहे. टीमची धावसंख्या होते स्कोर काढला सत्तावीस धावा. चेंडूवरती प्रहार करावा लागेल. प्रहार देखील केलाय, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला भेटते. अठरा चेंडू अठ्ठावीस धावांची गरज या मॅच मध्ये. त्यानंतर होणारा सामना रिचा स्पोर्ट्स विपक्ष सार्थक स्पोर्ट्स आरोस. चला दोन्ही टीमच्या कॅप्टनला विनंती केली जाते आपण नाणेफेकीसाठी या. सार्थक स्पोर्ट्स आरोस तसंच रिचा स्पोर्ट्स सावंतवाडी नाणेफेकीसाठी त्वरित कॉम्बॉक्स मध्ये जोडले जा. अठ्ठावीस धावांची गरज. अठरा चेंडू आणि अठ्ठावीस धावांची गरज असेल या मॅच मध्ये.
स्ट्रायकिंग एंडला मिस्टर भाऊ तुम्हाला पाहायला मिळेल, तर नॉन स्ट्राईक एंडला मिस्टर काशी.
दिसता.
अठ्ठावीस धावांची गरज असते मॅच मध्ये.
दिसता हो.
तब्बल अठ्ठावीस धावांची गरज. स्ट्राईक वरती गोलंदाज मिस्टर विकी पाहायला मिळेल तुम्हाला गोलंदाज स्ट्राईक वरती. ज्या विकीने सेकंड धावर खूप चांगले काढले होते फर्स्ट इनिंगचा विचार करायला गेला तर. यावेळी गोलंदाज स्ट्राईक वरती तुम्हाला पाहायला मिळतो. स्ट्रायकिंग एंडला मिस्टर भाऊ नामक बॅटर. पहिलाच बॉल, पहिल्याच बॉल वरती पॉइंट मध्ये एक धावा कटवून काढले. श्री गणेश केला जातोय टीमच्या माध्यमातून. अजूनही सत्तावीस धावांची गरज, निर्धारित सतरा चेंडूंच्या अंतरार्ध. शॉर्ट पिचचा फटका, एकदा चांगला फटका नाही एक्झिक्यूट झाला, परंतु टॅपच्या स्वरूपामध्ये एक धावा. एका धावाने टीमची धावसंख्या बसते दोन धावा धावफलकावरती. पुढचा बॉल स्ट्रायकिंग एंडला भाऊ, चांगला फटका, खूप चांगला फटका होता. फ्लायटेड चेंडू या फटक्यामागे नऊ प्लस वन म्हणजे टोटल दोन धावा. दोन धावा टीम धावसंख्या बसते आतापर्यंत चार धावा धावफलकावरती. चांगला फटका, खूप चांगला फटका, चेंडू जातोय सीमा पार, येतोय चौकार. इनिंग मधील पहिला चौकार भाऊच्या बॅट मधून. आठ धावा झाले धावफलकावरती. अजूनही वीस धावांची गरज आहे त्या मॅच मध्ये. आणि फटका खूप चांगला आहे, परंतु तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण तुम्हाला पाहायला भेटेल सूरजच्या माध्यमातून. चांगलं क्षेत्ररक्षण. अजूनही दोन चेंडूचा खेळ बाकी आहे. ओव्हरचा विचार करायला गेला तर एकदा वाईट केली जाते. येस, एका धावाने टीम धावसंख्या बोलते स्कोर काढला धावा धावफलकावरती.
हा मस्त आहे भाऊ.
Flighted ball, yes it is wide चेंडू पंच घोषित करते. दहा धावा झाले धावफलकावरती. पंचांचा इशारा नऊचा आला. एकच अतिरिक्त धाव ऍड केली जाते. अकरा धावा धावफलकावरती. ऑन सीमारेषेच्या बाहेर वन बाउन्स चेंडू फरार होतोय चार धावांसाठी. एक धावसंख्या बोलतोय स्कोर काढला पंधरा धावा धावफलकावरती. चांगली बॅटिंग मिस्टर भाऊने पहिल्या ओव्हर मध्ये केली आहे.
पण टोयोटाचं यूज केलं.
सूरज मग गोलंदाज स्ट्राईक वर तुम्हाला पाहायला भेटेल.
गरवलं.
पहिल्या ओव्हर मध्ये खूप संथ गतीने, फर्स्ट इनिंग मध्ये खूप संथ गतीने धावा निघाल्या, फक्त अठ्ठावीस धावा निघाल्या होत्या. त्याच्या उत्तरार्ध पहिल्या ओव्हर मध्ये विचार करायला गेला तब्बल सोळा धावा बनवल्यात, पंधरा धावा बनवल्यात, माफ करा. अजूनही तेरा धावांची गरज मॅच मध्ये. स्ट्राईक एंडला मिस्टर काशी एस डी वाईट चेंडू घोषित करतात, एक धाव वाईट केली जाते. विनी आणि कॅप्टन, विनी आणि कॅप्टन लँड होतोय सहा धावांसाठी. काशीकडे.